काही दिवसांनी बाप्पा आपल्याला भेटीला येणार आहेत गणपती उत्सवाच्या निमित्ताने, आणि त्या निमित्ताने हा मी एक छोटासा व्हिडिओ बनवत आहे. Paint मध्ये साधे सिंपल टूल्स काढून आपल्याला बाप्पा कसा ड्रॉ करता येईल तो मी हा दाखवतो तुम्हाला. दोन टूल यूज करायचे आहेत, एक रेक्टँगल म्हणजे चौकोन आहे आणि एक कर्व लाईन आहे. ह्या दोन टूलचा यूज करून आपल्याला गणपती बाप्पा ड्रॉ करायचा आहे Paint मध्ये. तर त्यासाठी मी ते पहिल्यांदा एक चौकोन ड्रॉ करतो, त्याची विड्थ सिलेक्ट करतो इथून मी एट पिक्सल ठेवतो. एक चौकोन इथे ड्रॉ करतो. सेम चौकोन मला पाहिजे तर त्या चौकोनला मी सिलेक्शन करून कॉपी पेस्ट देतो, कंट्रोल सी कंट्रोल व्ही. अशा चार असे चार चौकोन काढायचे आहेत मला. पुन्हा पेस्ट करतोय, पुन्हा पेस्ट करतोय. असे चार चौकोन मी सेट केलेत. त्यानंतर इथे कर्व लाईन घ्यायची आहे. ह्या चौकोनचा पहिला पॉईंट तर ह्या चौकोनचा पहिला पॉईंट जॉईन करून वरच्या साईडला माऊसने ड्रॅग करा आणि ते क्लिक द्या, म्हणजे हा पॉईंट सेट होईल. त्यानंतर पुन्हा पहिला हा सेकंड पॉईंट तर ह्याचा सेकंड पॉईंट क्लिक करा. काय करतो ते नीट बघा, सेम तुम्हाला करायचं आहे, काही अवघड नाही. सेट झाल्याच्यानंतर ते क्लिक करा, म्हणजे ती कर्व लाईन आपली सेट होईल. पुन्हा फर्स्ट सेकंड ह्याचा सेकंड पॉईंट. ही स्टेप तुम्हाला रिपीट करायची आहे, काही अवघड नाही. साध्या सिंपल स्टेप काढून आपल्याला गणपती बाप्पा ड्रॉ काढायचा आहे Paint मध्ये. काही चुकलं तुमचं, एखादी लाईन कर्व लाईन व्यवस्थित झाली नाही तर कंट्रोल झेड करून तुम्ही ते डिलीट करून पुन्हा काढू शकता. हा झालेला आहे. आता मला सोंड ड्रॉ करायची. सोंडसाठी पुन्हा तीच हा पॉईंट चौकोनचा आणि ह्या चौकोनचा हा पॉईंट त्याला जॉईन करतोय आणि खालच्या साईडला माऊस ड्रॅग करून मी ती लाईन सेट करतोय. त्यानंतर सेम चौकोनचे पॉईंट घेतले, त्याला ड्रॉप करून मी बाप्पाची सोंड तयार केली. आता मला डोळे काढायचे आहेत. डोळ्यांसाठी मी हा पुन्हा रेक्टँगल टूल काढतोय, इथे साईडला एक ड्रॉ करतोय, सर्कल घेतला आहे, सॉरी रेक्टँगल नाही घेतला आहे, सर्कल घेतला आहे. सेम येण्यासाठी मी डोळे आई सेम येण्यासाठी आपल्याला कॉपी पेस्ट देतो. पेस्ट व्यवस्थित सेट करा.
त्यानंतर हा काढलेला एक्स्ट्रा मी इथून डिलीट मारतो आहे. त्यानंतर इथे कलर एखादा फिल करतो त्याला मी. कलर सिलेक्ट केला आणि इथे फिलमधून फिल करतो आहे. अशा प्रकारे आपला बाप्पा ड्रॉ झालेला आहे. साध्या सिंपल स्टेप वापरून मी ड्रॉ केलेला आहे. थोडा ॲडिशन म्हणजे माऊस का एक उंदीर मामा काढूया. उंदीर मामाशिवाय गणपती बाप्पाला शो येत नाही. तर साधा सिंपल मी इथून पुन्हा सर्कल घेतो. इथून मी एक सर्कल ड्रॉ करतो. कलर मी ब्लॅक घेतो, कलर साधा सिंपल. त्यानंतर आणखी घेतो, कर्व लाईन घेतो. कर्व लाईनचा किती फायदा होतो इथे. त्यानंतर डोळ्यांसाठी खास मी आणि आता मी याला कलर फिल करतो. कोणता कलर द्यायचा आहे तो सेट घ्या, सिलेक्ट करा, कलर फिल घ्या. थोडं मी त्याला डेकोरेटिव्ह करतो. ब्लॅक घेतो, ब्लॅक. तर अशा प्रकारे मी साधे सिंपल टूल्स यूज करून Paint मध्ये गणपती बाप्पा काढलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्हीही तुमच्या मुलांना ड्रॉ करायला शिकवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला, गुड बाय. गणपती बाप्पाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा इन ॲडव्हान्समध्ये.